महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बारामतीच्या माळेगाव बुद्रुक येथील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. त्याचं कारण इथं शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यामध्ये तिसरा सामना होतोय. दोन्ही पवारांसाठी प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत नेमकं काय होणार याची मोठी उत्कंठा लागून राहिलेली आहे. त्याच संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एकूण माळेगावचं राजकारण काय आहे, या निवडणुकीत प्रचार कसा रंगलेला आहे आणि इथं सर्वाधिक प्रतिष्ठा कोणी आणि कशी पणाला लावली आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. बारामतीकरांनी याआधी लोकसभा आणि विधानसभा असे दोन सामने अनुभवले. पहिला सामना शरद पवारने जिंकला. विधानसभेच्या सामन्यात बारामतीकरांनी अजितदादांना साथ दिली. लोकसभेला एकवीस लाख मतदार होते, विधानसभेला तीन लाख पंचाहत्तर हजार मतदार होते. माळेगाव कारखान्यासाठी जेमतेम एकोणीस हजार सहाशे मतदार मतदान करणार आहेत. मर्यादित मतदारसंख्येच्या या निवडणुकीसाठी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे आणि बावीस जूनला जे मतदान होणार आहे त्यातून या मतदारांचा कौल काय असणार आहे हे समोर येणार आहे. खरं तर माळेगाव कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अजित पवार यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केले होते, परंतु चंद्रराव तावरे यांनी त्यांना प्रतिसाद दिला नाही. याआधी इंदापूर तालुक्यातल्या भवानीनगर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सहमतीने झाली होती. पवारांचे पारंपरिक विरोधक असलेल्या पृथ्वीराज जाचक यांच्याशी अजितदादांनी हातमिळवणी केली होती. त्याच पद्धतीने माळेगावमध्ये होईल अशी चर्चा होती, तसे प्रयत्न होते, परंतु तावरे यांनी अजितदादांना दाद दिली नाही. अजितदादांच्या बाजूने स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली होती, तरी सुद्धा पंच्याऐंशी वर्षांचे तावरे मागे हटले नाहीत. एकोणीसशे ब्याण्णव साली आपल्या अध्यक्षपदाची संधी डावलल्याचा राग तावरे विसरायला तयार नाहीत. त्याचमुळे त्यांनी अजित पवार यांच्याशी समझोता केलेला नाही. अजितदादांच्या पॅनलमध्ये शरद पवार गटाचे काही उमेदवार घेण्याची चर्चा होती, परंतु त्यापैकी कुणालाही घेतलं नाही. त्यामुळे शरद पवार समर्थकांनी पॅनल उभं केलं असं सांगण्यात येतं. स्वतः शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी या निवडणुकीच्या म्हणजे या पॅनलच्या आपल्या प्रचारासाठी रान उठवले. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं निळकंठेश्वर पॅनेल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं बळीराजा सहकारी बचाव पॅनेल, कारखान्याचे माजी अध्यक्ष भाजपचे नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचे शेतकरी बचाव सहकार बचाव शेतकरी पॅनेल आणि अपक्ष आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल अशी चौरंगी लढत इथं होत आहे. एकवीस संचालकांच्या जागा आहेत, त्यासाठी नव्वद उमेदवार रिंगणात आहेत. पवार काका पत्न्यांच्यामध्ये कोण बाजी मारणार याची उत्कंठा आहे.
की पवारांचं वर्चस्व झुगारून मतदार तावरेंच्या पॅनलला बळ देणार हे पाहावं लागणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी ब वर्ग गटातून अर्ज दाखल केला आहे. शरद पवार यांच्या पॅनलनं या गटातून अजितदादांच्या विरोधात उमेदवार दिलेला नाही, त्यामुळे तावरेंच्या पॅनलच्या उमेदवाराची त्याची लढत आहे. वैशिष्ट्य म्हणजे यंदाच्या निवडणुकीत कारखान्याच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अजित पवार यांनी स्वतःचं नाव जाहीर केलं आहे.
पॅनल टू पॅनल तुम्ही या वीस लोकांकडे बघू नका, याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे.
अन्य कुणाचं नाव जाहीर केलं तर त्यातून गटबाजी वाढेल आणि त्याचा पॅनलला फटका बसेल, म्हणून अजितदादांनी स्वतःचं नाव पुढं केलंय. अर्थात अजितदादांच्या उमेदवारीवरून शरद पवार यांनी त्यांच्यावर टीका करण्याची संधी सोडलेली नाही.
ते कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं, पण हे दीर्घकालीन आम्ही समजत नाही. हा तात्पुरता या कारखान्याच्या एकोणीस हजार सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे.
सहकारातल्या निवडणुकीत नेत्यांनी कार्यकर्त्यांना संधी द्यायची असते असं पवारांनी म्हटलंय. माळेगावच्या निवडणुकीत दोन हजार पंधरा मध्ये दोन्ही पवार एकत्र असताना चंद्रराव तावरेंनी त्यांचा पराभव केला होता. तेव्हापासून माळेगाव कारखान्याची राज्यभरात चर्चा सुरू आहे. दोन हजार वीसच्या निवडणुकीत अजितदादांच्या नेतृत्वाखालचं पॅनल विजयी झालं. त्यावेळी चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे हे दोन्ही विरोधक निवडून आले होते, परंतु चंद्रराव तावरे पाच वर्षात कारखान्यात फिरकले सुद्धा नाहीत. एकूणच माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीकडे आता केवळ बारामतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरही बारामतीवर वर्चस्व कोणाचं याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला नीटपणे मिळू शकलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी युगेंद्र पवारांना हरवलं. दोन रंगतदार सामन्यानंतर तिसरा सामना माळेगाव कारखान्याच्या निमित्तानं होतोय. या निवडणुकीसाठी अजित पवारांनी प्रतिष्ठा पणाला लावली आणि त्यांनी बारामतीमध्ये ठाण मांडले. गेल्या पाच वर्षात कारखान्यानं केलेली उत्तम कामगिरी, उसाला दिलेला चांगला दर, ए आय तंत्रज्ञानाचा वापर या तीन मुद्द्यावर अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनेलनं जोर दिलाय. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केले, कारखाना नफ्यात आहे, शेतकरी आमच्या पाठीशी आहे असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केलाय. स्थानिक सहकार क्षेत्रावर आपली पकड मजबूत ठेवण्यासाठी अजित पवारांसाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. त्यांनी सात विद्यमान संचालक आणि पाच माजी संचालकांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. शरद पवारांच्या नेतृत्वाखालच्या बळीराजा सहकार बचाव पॅनेलनं मतदारांना भावनिक साथ घातले. शेतकरी हिताला आम्ही प्राधान्य देणार असल्याचं बळीराजा पॅनेलचं म्हणणं आहे. सहकार हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे, तो जपण्यासाठी आमचा लढा आहे असा या पॅनलच्या प्रचारातला प्रमुख मुद्दा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर होणारी ही निवडणूक केवळ कारखान्यापुरती नाही. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातले संघर्ष आता गाव पातळीपर्यंत पोहोचलाय. मोठ्या निवडणुका जिंकायच्या तर स्थानिक संस्थांच्यावर वर्चस्व असावं लागतं, याची जाणीव लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवारांना झाली. त्यामुळं त्यांनी स्थानिक शेतकरी आणि सहकारी नेत्यांना एकत्र आणण्यासाठी जोरदार प्रचार सुरू केलाय. शरद पवारांच्या पॅनलचं नेतृत्व युगेंद्र पवार यांच्याकडे असून शरद पवारांनी पडद्यामागून राहून रणनीती आखण्याचं काम केलंय. लोकसभेच्या निवडणुकीवेळी जसा प्रचार तापला होता तसाच यावेळी पुन्हा तापलाय. अजित पवारांनी लोकसभेप्रमाणेच पुन्हा इथं वयाचा मुद्दा काढलाय. लोकसभेच्या वेळी ते शरद पवार यांच्या वयाबद्दल बोलले होते. आता ते कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांच्या वयाबद्दल बोलत आहेत. मी चांगलं काम करू शकेल की पंच्याऐंशी वर्षाचा चांगलं काम करू मनुष्य चांगलं काम करू शकेल, असा प्रश्न अजितदादांनी विचारलाय. त्यानिमित्त त्यांनी चंद्रराव तावरे यांना टोला लगावलाय. त्याला उत्तर देताना तावरे यांनी आपण शंभर वर्षे जगणार आहोत आणि तोवर निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलंय. अजित पवारांचे जवळपास बारा कारखाने आहेत. ते त्यातून एक कोटी मेट्रिक टन ऊसाचं गाळप करतात. माळेगाव कारखान्यानं चांगला दर दिला तर त्यांच्या खाजगी कारखान्यांना देखील तो द्यावा लागेल. हे टाळण्यासाठी अजित पवारांना माळेगाव कारखान्याचा चेअरमन व्हायचा आहे, असा आरोपही चंद्रराव तावरे यांनी केलाय. निवडणूक म्हटलं की नाट्यमय घटना असतातच. बारामतीतल्या अमराई परिसरातल्या पीडीसीसी बँक अठरा जूनला रात्री अकरा वाजल्यानंतर सुरू होती असा आरोप करण्यात आलाय. बँकेत काही खाजगी लोक होते, बँकेतली कम्प्युटर यंत्रणा सुरू होती. या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या याद्या सुद्धा होत्या असा दावा सहकार बचाव शेतकरी पॅनलकडून करण्यात आलाय.
रात्री अकरा वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बारामती मुख्य शाखा रात्री अकरा वाजता चालू होती आणि ते चालू राहिले असताना आम्ही या ठिकाणी आलो तर बँकेचे मॅनेजर जगदाळे साहेब इथं आले. त्यांना फोन करून कोणी सांगितलं की बँक अकरा वाजता उघडी आहे. म्हणजे मला फोन आला एका पत्रकाराचा म्हणून ते इथं आले आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितली परिस्थिती, वर लाईट होत्या त्या परत पटापट बंद झाल्या आणि बंद झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर बघितली परिस्थिती काय, डीवायएसपी साहेबांना लगेच फोन केला किंवा या ठिकाणी तुमची यंत्रणा पाठवा. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काय होता कामा नये. वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार याद्या, त्याच्या कुणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे, अशा पद्धतीचा पीडीसी बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा कामकाजाचा विषय येत नाही. त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे.
रात्रीच्या वेळी बँकेमध्ये खाजगी व्यक्ती कशासाठी पाठवण्यात आल्या होत्या, त्या ठिकाणी कारखान्याच्या मतदार याद्या का ठेवण्यात आल्या, असा सवाल रंजन कुमार तावरे यांनी विचारलाय. या पुढील काळात माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत बारामतीत ठोशास ठोसा उत्तर दिलं जाईल, कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही, असा इशाराही रंजन कुमार तावरे यांनी दिलाय.
पीडीसीसी बँक रात्री उशिरा उघड्या असल्यासंदर्भात शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतलाय. सुप्रिया सुळे यांनी तर या एकूण प्रकाराची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे.
ही बँक कशी काय नियम मोडते याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि जर इथे कोणी केली नाही तर मी पार्लमेंटमध्ये मागणी करणार आहे तुमच्या वतीने, हे झालंच पाहिजे, कारण का नियम कायद्यानेच चाललं पाहिजे. माझ्या इलेक्शनमध्ये वेल्ह्याची बँक होती उघडी, त्या रोहितनी ओरडून ओरडून सांगत होता सगळ्यांना की वेल्ह्यामध्ये बँक का उघडी आहे, का उघडी आहे, काय उघडी आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी वेल्हा बँक अशीच रात्री बारापर्यंत उघडी होती. आता ही दुसरी वेळ आहे. बँक कशाला उघडेल? त्याचे नेतृत्व करणाऱ्यांनी सूचना केल्याशिवाय कर्मचारी ती कशाला उघडतील? एवढी रात्री सेवा द्यावी अशी स्थिती बारामतीत नाही, त्यामुळे काही समजायचे ते समजा, असं शरद पवार यांनी अजित पवार यांना टोला लगावलाय. एकूण माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचं वातावरण कमालीचं तापलंय. अजितदादांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार प्रचार प्रचारात उतरलेत. देवेंद्र फडणवीसांचा निरोप डावलून लढणारे चंद्रराव तावरे ही मागे हटायला तयार नाहीत. अशा परिस्थितीत माळेगावची वीस हजार सभासद काय कल कौल देतात याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. धन्यवाद.